नमस्कार, मी अनिल आर जिपकाटे, शिल्पनिदेशक संदाता, संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगीक प्रशिक्षण संस्था, नागपूर आपले हार्दिक स्वागत करीत आहे. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये जे सत्र 2025-26च्या बॅचकरिता कुठले ट्रेड व्यवसाय उपलब्ध आहे त्याबद्दलची संपूर्ण माहिती. RAJ EDUCATION YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विनंती एकच की हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघावा. अजूनपर्यंत RAJ EDUCATION YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सर्वप्रथम सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन प्रेस करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला सर्वप्रथम मिळेल. महाराष्ट्र राज्यातील सर्व शासकीय व खाजगी ITIमधील शिल्पकारागीर प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे ITI आहेत त्या ITIमधील 1 वर्षीय आणि 2 वर्षीय अभ्यासक्रमाची केंद्रीय ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया सत्र 2025-26 करता प्रवेश प्रक्रिया सुरू झालेली आहे आणि त्याकरिता अधिकृत संकेतस्थळ आहे www.admission.dvet.gov.in. तर संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये एकूण 996 जागांसाठी आणि 26 व्यवसायाकरिता ही प्रवेश प्रक्रिया राबवल्या जात आहे. संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे इयत्ता 10वी पास व इयत्ता 10वी नापास झालेल्या उमेदवारांकरता प्रवेश देणे सुरू आहे. ITI Nagpur ही DGT नवी दिल्ली, कौशल्य विकास, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग, मंत्रालय, भारत सरकारद्वारा संलग्नता प्राप्त संस्था आहे. रोजगार व स्वयंरोजगाराची हमखास संधी असणारे एकूण 26 व्यवसाय ट्रेडमध्ये प्रवेश देण्यात येत आहे. तर ह्या अभ्यासक्रमाची वैशिष्ट्ये काय आहेत ते आपण सविस्तर या व्हिडिओमध्ये बघूया. Aeronautical structure and equipment fitter हा व्यवसाय भारतातील एकमेव संस्था डसॉल्ट एव्हिएशन फ्रान्स आणि भारत सरकार यांचे संयुक्त विद्यमाने राबविण्यात येत आहे. ड्युएल सिस्टीम ऑफ ट्रेनिंग अंतर्गत औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे सामंजस्य कराराद्वारे 18 वर्ष पूर्ण झालेल्या उमेदवारांसाठी MMV diesel mechanic या ट्रेडकरिता ड्युएल सिस्टीम ऑफ ट्रेनिंगची सोय आहे. अद्ययावत यंत्रसामग्री व सुसज्ज कार्यशाळा, अनुभवी व उच्च शिक्षित निदेशक वर्ग ही या संस्थेचे वैशिष्ट्य आहे. रोजगार व स्वयंरोजगाराकरता समुपदेशन आणि मार्गदर्शनाची सोय नियमित केल्या जाते. प्रशिक्षणादरम्यान इंडस्ट्रीयल व्हिजिटची प्रशिक्षणार्थ्यांना सोय उपलब्ध करून दिल्या जाते. प्रशिक्षणानंतर शिकाऊ उमेदवारी भरती योजनेसाठी कॅम्पस इंटरव्ह्यूचे आयोजन केले जाते आणि प्रशिक्षणाच्या दरम्यानच रोजगारांसाठी कॅम्पस इंटरव्ह्यूचे आयोजन केले जाते. प्रशिक्षणार्थ्यांना वसतिगृहाची सोय आहे. समाज कल्याण विभागाकडून SC प्रवर्गाला पोस्ट मॅट्रिक शिष्यवृत्ती सुरू आहे. सर्व प्रशिक्षणार्थ्यांना दरमहा 500 रुपये विद्यावेतन, अल्पसंख्याक प्रशिक्षणार्थ्यांना शिष्यवृत्ती, प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर विनामूल्य टूलकिट SC प्रवर्गाकरता, सुसज्ज ग्रंथालयाची सोय. त्यानंतर सर्व व्यवसाय अभ्यासक्रमाकरता संगणक प्रशिक्षणाचा समावेश आहे. इयत्ता 10वी उत्तीर्ण उमेदवारांनी औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमध्ये 2 वर्ष कालावधीचा व्यवसायात अभ्यासक्रमात प्रशिक्षण पूर्ण केल्यानंतर महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाने निर्धारित केलेल्या 2 भाषा विषयाची परीक्षा उत्तीर्ण केल्यास त्या उमेदवारास इयत्ता 12वीची समकक्षता प्रदान करण्यात येत आहे. औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे मार्गदर्शन आणि ऑनलाईन अर्ज भरण्याची सोयसुद्धा उपलब्ध आहे. करिता औद्योगिक प्रशिक्षण संस्था नागपूर येथे अवश्य भेट द्यावी. प्लेसमेंटमध्ये L&T, Mahindra and Mahindra, Suzuki motor, Plasto इत्यादी नामांकित कंपन्यांचे नियमित प्लेसमेंट राबविल्या जाते. ऑन जॉब ट्रेनिंग OJT अंतर्गत प्रत्यक्ष कारखान्यामध्ये काम करण्याची संधी प्रशिक्षणार्थ्यांना देण्यात येते. तर असे हे अभ्यासक्रमाचे वैशिष्ट्य आहे आणि संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ही नागपूर विभागातील सर्वात मोठी ITI आणि ज्यामध्ये यावर्षी म्हणजेच 2025-26 सत्राकरता एकूण 996 जागा उपलब्ध आहेत.
26 वेगवेगळ्या व्यवसायामध्ये. तर ड्युएल सिस्टीम ट्रेनिंग या अंतर्गत मोटर मेकॅनिक व्हेकल आणि डिझेल मेकॅनिक या दोन ट्रेडकरिता सामंजस्य कराराद्वारे ड्युएल सिस्टीम ऑफ ट्रेनिंग अंतर्गत प्रशिक्षणासाठी डिझेल मेकॅनिकची एक तुकडी आणि MMVची एक तुकडी हे DST आहे. तेव्हा या ट्रेडला DST असलेल्या तुकडीकरता प्रवेश घेताना 18 वर्ष पूर्ण झालेल्या उमेदवारांनीच त्यासाठी अर्ज करावा. संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगीक प्रशिक्षण संस्था, नागपूर येथे दरवर्षी तंत्र प्रदर्शनीचे आयोजन केले जाते. त्यामध्ये संस्थास्तरीय तंत्र प्रदर्शनी, जिल्हास्तरीय तंत्र प्रदर्शनी, विभागस्तरीय प्रदर्शनी आयोजित केल्या जाते. यामुळे प्रशिक्षणार्थ्यांना त्यांचे कौशल्य दाखवण्याची संधी मिळते. सोबतच विविध क्रीडा स्पर्धाचे आयोजन सुद्धा नियमित केल्या जाते आणि NSSद्वारा प्रशिक्षणार्थ्यांचे व्यक्तिमत्व विकास वाढीसाठी नियमित वेगवेगळ्या आस्थापनाचे प्रतिनिधीद्वारे कौशल्यावर बोलू काही असे नाविन्यपूर्ण उपक्रम राबविल्या जात आहे. तर अशा विविध सोयी उपलब्ध असलेली शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था ही उत्तम दर्जाचे प्रशिक्षण देणारी संस्था आहे. त्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्यासाठी admission.dvet.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज सादर केल्यानंतर त्या अर्जाचे निश्चितीकरण करण्यासाठी प्रत्यक्ष संस्थेमध्ये येऊन आपल्याला अर्जाचे निश्चितीकरण करावयाचे आहे. त्यानंतर ट्रेड ऑप्शनसुद्धा टाकावयाचे आहे. तेव्हा चला मग, संतजगनाडेमहाराज शासकीय औद्योगीक प्रशिक्षण संस्था, नागपूर, दीक्षाभूमीजवळ अंधविद्यालयासमोर आपण प्रत्यक्ष येऊन भेटावे. घेऊ कौशल्य शिक्षणाचा ध्यास, करू बेरोजगारीवर मात. चला प्रवेश घ्यायला ITIला.